नमस्कार मंडळी, टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या मालिका प्रेक्षकांच्या रोजच्या जीवनातील महत्त्वाचा भाग असतात. मनोरंजनाच्या साधनातील एक महत्त्वाचा भाग म्हणून टीव्ही मालिकांकडे पाहिले जाते. त्यातील काही मालिका प्रेक्षकांना गुंतवून ठेवण्यात यशस्वी होतात. मालिकेच्या कथानकाबरोबर कलाकाराचा अभिनय देखील तितकाच महत्त्वाचा ठरतो. नाट्यमय घडामोडींना आपल्या सहज अभिनयाने हे कलाकार प्रेक्षकांना खिळवून ठेवतात आणि पुढचा भाग बघण्यासाठी त्यांची उत्सुकता तशीच ठेवतात. आता अशाच काही मालिकांपैकी एक मालिका म्हणजे झी मराठीवर प्रदर्शित होणारी तुला शिकविण चांगलाच धडा. झी मराठी वाहिनीने तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेचा प्रोमो इन्स्टा अकाउंटवरून शेअर केला आहे. प्रोमोच्या सुरुवातीला चारुलता आणि अक्षरा या दोघी घटस्थापनेची तयारी करीत असल्याचे दिसत आहे. चारुलता अक्षराला म्हणते, घटस्थापनेच्या निमित्ताने आपण मातीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. मात्र भुवनेश्वरीची बहीण दुर्गेश्वरी चारुलताने आणलेली माती घेते आणि म्हणते, या घरात मी काहीही उगवून देणार नाही. त्यानंतर ती माती आणि धान्य फेकून देताना दिसत आहे. चारुलता जेव्हा पूजेची तयारी केलेल्या ठिकाणी येते आणि तिला माती दिसत नाही, त्यावेळी ती विचारते, माती दिसत नाही, धान्यही दिसत नाही. त्यावर भुवनेश्वरी म्हणते की असं कसं होईल? अधिपती म्हणतो, वस्तू अशी घरातून कुणीकडे जाणार? त्यावर दुर्गेश्वरी म्हणते, ताई नसताना तुम्ही हे जे काही करीत आहात ते देवीला देखील मान्य नाही. हा प्रोमो शेअर करत असताना झी मराठी वाहिनीने कुणाची असेल ही चाल अशी कॅप्शन दिली आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिल्या. एका नेटकऱ्याने बोललं, हाकलून द्या त्या दुर्गीला आणि चंचीला असे म्हटले आहे. दुसरा नेटकरी म्हणतो, अक्षरा आणि चारुलतांना सडेतोड उत्तर द्यायला हवं. एका नेटकऱ्याने म्हटलं आहे, किती ताडणार आता, ती भुवनेश्वरीच आहे. आणखीन एका नेटकऱ्याने कमेंट करत लिहिले, डायरेक्टरला एवढं कळवा की घरची खरी मालकीण असताना त्या दुर्गी आणि चंचीला कशाला घरात ठेवले, दोघींना घराबाहेर काढायला पाहिजे. आता घटस्थापना कशी पार पडणार, अक्षरा चारुलता यावर काही मार्ग शोधणार का, हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असल्याचे सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. याबरोबर अधिपती चारुलताचा आई म्हणून स्वीकार करणार का, भुवनेश्वरीला शोधण्याच्या त्याच्या प्रयत्नांना यश मिळणार का, हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.